खरं तर लग्न सराई सुरू झालेली आहे. लग्नाचा धूमधडाका प्रत्येक ठिकाणी चालू आहे. विवाह सोहळ्याची खरेदी चालू आहे आणि यामध्ये प्रत्येक विवाह सोहळा असेल, कार्यक्रम असतील, एखादं मोटिवेशनल स्पीच असेल, तर प्रत्येकाला आवडणारा, प्रत्येकाला देखणा करणारा जर पॅटर्न म्हणत असाल तर हा आहे जॅकेट. याला आपण कोठी म्हणतो, कोट्स म्हणतो. या जॅकेटचं डिमांड एवढं वाढलेलं आहे की साधा ग्रामीण भागातला तर मेट्रो शहरापर्यंत प्रत्येकाच्या अंगावर दिसणारा हा जॅकेट आपण द्वारकादास श्यामकुमारमध्ये जॅकेट महोत्सव घेऊन येत आहोत. काहीतरी वेगळं दिलं पाहिजे, ग्राहकांची वेगळ्या माध्यमातून सेवा केली पाहिजे, हा उद्देश गेले पंचवीस वर्षापासून द्वारकादास श्यामकुमार लातूरने घेतलेला आहे. आणि या माध्यमातून या लगन सराईमध्ये आपण ग्राहकांना काय वेगळं देता येईल किंवा स्वस्त काय देता येतील, तर त्या हिशोबाने आपण या जॅकेटचा महोत्सव लावतोय. हा जॅकेट महोत्सव तुम्हाला कधीही कुठेही महाराष्ट्रामध्ये बघायला मिळालेला नसेल. या पद्धतीच्या डिझाईन्स आहेत. रेट जर विचारला आपण तर आपल्याला कौतुक वाटेल, कुतूहल वाटेल. एम आर पी अकराशे नव्याण्णव, बाराशे नव्याण्णव ते पंचवीसशे नव्याण्णव या किमतीमध्ये सर्व जॅकेटची व्हरायटी आपण या ठिकाणी महोत्सवामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. हे जॅकेट्स मनमोहक जॅकेट्स आहेत, या डिझायनर कडनं डिझाईन केलेले जॅकेट्स आहेत. म्हणून मला वाटतं की उद्यापासून सुरू होणाऱ्या या जॅकेट्स महोत्सवाला लातूर, मराठवाडा आणि महाराष्ट्रातील प्रत्येकाने जॅकेट प्रेमींनी येऊन मनसोक्त खरेदी करावी. धन्यवाद.